shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अठरा नोव्हेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. कार्तिक महिना हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तसेच या कार्तिक महिन्यात येणारा प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व असते. संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करत असतात. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचे पूजन केले जाते आणि उपवास केला जातो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी चंद्राचे दर्शन केल्याने आपल्याला गणपती बाप्पांचे दर्शन केल्याचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी अनेक जण उपवास करतात आणि भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा करतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला स्वतःचे नाव, कथा आणि पार्श्वभूमी असते. असे मानले जाते की गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. जो व्यक्ती या दिवशी खऱ्या मनाने व्रत करतो आणि गणपती बाप्पांची पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, त्याच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. त्याचबरोबर विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी सुद्धा या संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, रोजची भांडणे, नवरा मुले न ऐकणे, अडचणी, शत्रूंचा होणारा त्रास, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या घरावरती राहील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा पूर्ण होत नाही. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी राहते. त्याचबरोबर घरातील दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जेचा देखील नायनाट होतो.
घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांमध्ये सतत वाद होत असेल तर ते वाद थांबवून आनंदाचं वातावरण निर्माण करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये जर पितृदोष असेल आणि पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, शुभ कार्य घरामध्ये घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर हा उपाय घरात केल्याने घरातील प्रखर पितृदोष हा कमी होतो. त्याचबरोबर जर आपल्या घराला कोणी वाईट नजर लावलेली असेल, कोणी काही करणी बाधा आपल्या घराला केलेली असेल किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आलेली असेल तर ती दूर करण्यासाठी, वाईट शक्तीला आपल्या घरापासून दूर ठेवण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल, मुलं सतत आजारी पडत असेल तर हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन मुलांची भरभरून प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्या आयुष्यामध्ये अशी काही लोक असतात, ती जळाऊ प्रवृत्तीची असतात, ती बऱ्याच वेळा आपल्यासमोर खूप गोड बोलतात, चांगलं बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपल्याबद्दल वाईट बोलत असतात, आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी कशा घडतील यासाठी ते पूर्णपणे प्रयत्न करत असतात आणि यालाच शत्रुबाधा, शत्रुपीडा, नजरबाधा असे म्हटले जाते. तर या बाधेपासून, या दोषांपासून दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. उपाय हा तुम्हाला आज सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत कधीही केला तरीसुद्धा चालेल, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही वेळ सकारात्मकता आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर याचं फळ आपल्याला खूप जास्तीत जास्त मिळत असतं. तसेच या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त असते आणि यामुळे या दिवशी हा उपाय जर केला तर गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या कुटुंबावर राहते. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, त्याचप्रमाणे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता सुद्धा मानले जातात आणि म्हणून आपल्या घरातील संकट अडचणी दूर करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, तुळशीपाशी दिवा लावायचा आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर राळीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता.
यानंतर ना या पणतीमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याची अख्खी वाटी तुम्ही घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही एक तुकडा त्यामधला घेतला तरीसुद्धा चालेल. तर तो तुकडा आपल्याला त्या पंतीमध्ये ठेवायचा आहे. जी खोबऱ्याची पांढरी बाजू असते, व्हाईट भाग जो असतो तर तो तुम्हाला वरच्या साईडनं करायचा आहे आणि ती वाटी जी आहे तर ती तुम्हाला त्या पंतीमध्ये ठेवायची आहे. यानंतर ना या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर आहे तर तो कापूर तुम्ही ठेवायचा आहे. यानंतर ना यावरती आपल्याला अखंड दोन फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. अखंड लवंग घ्या, तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंग घेऊ नका. तर दोन लवंगा त्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला हातात घ्यायची आहे. बघा, पिवळी मोहरी ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज भेटून जाईल. पिवळी मोहरी ही वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते आणि म्हणून तांत्रिक क्रियांमध्ये पिवळ्या मोहरीचा उपयोग हा अवश्य केला जातो. पिवळी मोहरी हातात घ्यायची. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असेल, सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात किंवा सतत आजारी पडतात, त्यांना नजर दोष लागत असेल तर त्या मुलांवरून ही पिवळी मोहरी तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायची. घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ही उतरवून घ्यायची आणि यानंतर ही पिवळी मोहरी सुद्धा तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती टाकायची आहेत. यानंतर ना तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना त्यावरून आपल्याला एक ते दोन शुद्ध गाईच्या तुपाचे थेंब टाकायचे आहेत आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे त्यावेळी तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करत तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये या सर्व वस्तू जळतात. घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळासाठी तुम्हाला हे जे भांडं आहे तर हे ठेवायचं आहे. उपाय करत असताना तुम्हाला घराचा मुख्य दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे आणि घराच्या खिडक्यासुद्धा तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा तुमच्या घरात असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे सगळे दोष घरातून बाहेर जातात आणि घरामध्ये एक सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि कुटुंबामध्ये, घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं, सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होते. आता हा जळालेला खोबऱ्याचा तुकडा असणार आहे तर तो घरामध्ये चुकूनही कुणी खाऊ नका, तो तसाच तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत आर्थिक संकटांना सामोरे जावं लागत असेल, कमाईपेक्षा तुमचा जास्त खर्च होत असेल किंवा तुमच्यावर कर्ज जास्त असेल तर तुम्हाला आजपासून दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एक चांदीची वाटी घ्यायची आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहेत. जर आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास्तुदोष असेल तर घरामध्ये आर्थिक अडचणी यायला सुरुवात होते आणि म्हणून हा उपाय तुम्ही आजपासून दररोज करायला सुरुवात करा. असं केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या कुटुंबावर असेल आणि तुमची आर्थिक समस्या देखील दूर होईल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमची रखडलेली कामेसुद्धा पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडण होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, तुमच्या सुखी संसारामध्ये सतत अडचणी असेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपताना तुमच्या उशाखाली दोन कापराच्या वड्या घेऊन झोपायचं आहेत आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ना त्या दोन कापराच्या वड्या आणि त्यासोबत दोन लवंगा टाकून तुम्हाला जाळायच्या आहेत. असं केल्याने नवरा बायकोमधील जे काही वाद असतात तर ते दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.